नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा NTAकडनं नीटच्या संदर्भामध्ये नोटिफिकेशन आलेलं होतं, सुरुवातीला आधारच्या संदर्भाने, अपार IDच्या संदर्भाने विद्यार्थ्यांना आणि पालकांना प्रचंड असं भीतीचं वातावरण तयार झालं होतं. त्या दरम्यानच्या काळामध्ये आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ पोस्ट केलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थी व पालकांना सांगितलं होतं, काळजी करू नका, आपल्या आधारवर नावापासून सुरुवात असेल किंवा दहावीच्या मार्कशीटवर सरनेमपासून सुरुवात असेल तरीही नीटचा फॉर्म भरायला तुम्हाला अडचण येणार नाही. दुसरा महत्त्वाचा विषय अपार IDच्या संदर्भाने होता, तर अपार IDचं टेन्शन घेऊ नका, हे पण त्यावेळेस आपण सांगितलं होतं. सांगितल्याप्रमाणे दोन्ही गोष्टी आज सत्यात उतरलेल्या आहेत. जर तुमचं आधार सरनेमपासनं मार्कशीट आहे आणि आधार नावापासून सुरुवात आहे तरी काही नीटचा फॉर्म भरायला अडचण नाही आहे. दुसरं, अपार ID तुम्हाला कंपल्सरी नाही आहे, याबद्दल NTAनं सुद्धा ऑफिशियली त्याबद्दल सांगितलेलं होतं. आता मुळामध्ये नीटचे ॲप्लिकेशन्स फॉर्म सुरू झालेले आहेत आणि पालकांची आणि विद्यार्थ्यांची विचारणा आहे की नेमकं फॉर्म भरताना कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतील. या संदर्भात काही व्हिडिओ कदाचित तुम्ही यापूर्वी पाहिले असतील, परंतु अगदी सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजतील या पद्धतीनं जे काय आवश्यक कागदपत्र आहेत त्याबद्दलची एक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर PDF फॉर्ममध्ये एकूण 4 डॉक्युमेंट्स आपल्याला लागतात, ते कुठले आहेत ते पहिले नोट डाऊन करून घ्या. एकतर दहावीचं मार्कशीट तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावं लागतं, त्यामुळे दहावीचं मार्कशीट तुमच्या सगळ्यांकडे उपलब्ध आहे. त्यानंतर पासिंग सर्टिफिकेट किंवा सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणूया, हे तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावं लागतं. तर पासिंग सर्टिफिकेट म्हणजे काय, तर तुमची दहावीची सनद. जे मुलं CBSEचे आहे अशा मुलांना स्टेटमेंट ऑफ मार्क्स मिळालेला आहे, तर त्या केसमध्ये त्यांना पासिंग सर्टिफिकेट स्कूलमधनं कलेक्ट करावं लागेल, त्यासाठी त्यांना स्कूलला व्हिजिट करावी लागेल. 2 डॉक्युमेंट झाले. त्यानंतर तिसरा डॉक्युमेंट म्हणजे ॲड्रेस प्रूफच्या संदर्भानं, ते म्हणजे तुमचं आधार कार्डसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करता येईल. हे असे एकूण 3 डॉक्युमेंट तुम्हाला PDF फॉर्ममध्ये लागतात. साधारण 300 KBच्या आतमधली ही साईज जी आहे तर तुम्हाला अपलोडिंगसाठी उपलब्ध असावी. आणि त्यानंतर चौथा जो डॉक्युमेंट आहे जो PDF फॉर्ममध्ये तुम्हाला अपलोड करायचा आहे तो म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, अर्थात ते तुम्हाला लागू असेल तर. ऑल इंडियाचा फॉर्म भरत असताना एकूण 5 कॅटेगरी उपलब्ध असतात. एक असते SC category, दुसरी असते ST category, तिसरी असते EWS category, चौथी OBC NCL आणि पाचवी जनरल कॅटेगरी. तर जनरल कॅटेगरीमध्ये तुम्हाला कुठले डॉक्युमेंट मागितले जात नाहीत. इतर ज्या कॅटेगरीज आहेत त्या ठिकाणी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटबद्दल विचारणा होते. EWSच्या केसमध्ये सेंट्रल EWS सर्टिफिकेटच्या संदर्भानं विचारणा होते. आता बरेच असे विद्यार्थी असू शकतात की ज्यांनी सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट काढलेलं नाही, तर मग त्यांना अर्ज करता येणार नाही का? तर याचं उत्तर आहे अजिबात असं नाही आहे, तुम्हाला अर्ज करता येईल.
ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटामध्ये भविष्यात भाग घ्यायचा आहे, ज्यांचा स्कोअर आत्ता 600 प्लस येतोय, भविष्यात 650 प्लस जाऊ शकतो, ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यातनं गव्हर्नमेंट MBBSला किंवा एम्सला किंवा जिपमरला जाण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांनी सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट काढूनच अर्ज करावा. ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया जाण्याची काही इच्छा नाही आहे किंवा त्यांना तेवढा त्यांचे मार्क्स येत नाहीत किंवा त्यांचा तेवढा परफॉर्मन्स नाही आहे, अशा विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र स्टेटचं जे कास्ट सर्टिफिकेट काढलेलं आहे त्याचे डिटेल फिल करूनसुद्धा तुम्हाला ऑल इंडियाचा नीटचा फॉर्म भरता येतो. किंवा तुम्ही सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटला अर्ज केलेला आहे, त्याची पावती तुमच्याकडे उपलब्ध आहे, तर ते त्या पावतीचे डिटेल टाकूनसुद्धा तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म हा पूर्ण करता येतो. तर हे जे कास्ट सर्टिफिकेट असेल, सेंट्रलचं SCचं कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा STचं असेल किंवा सेंट्रलचं OBC NCL certificate असेल, हे सर्टिफिकेट तुम्ही काढून नीटचा फॉर्म भरू शकता. आणि हे उपलब्ध नसतील तर तुम्ही स्टेटच्या कास्ट सर्टिफिकेटचे डिटेल टाकूनसुद्धा फॉर्म भरता येतो. अर्थात तुम्हाला जर भविष्यात ऑल इंडिया कोट्यात भाग घ्यायचा नसेल तर, जर तुम्हाला ऑल इंडिया कोट्यात भविष्यात भाग घ्यायचा असेल तर तुम्ही पहिले सेंट्रलच्या कास्ट सर्टिफिकेटला अर्ज करा, ते उपलब्ध करून घ्या, किंवा अर्ज करा, त्याची पावती उपलब्ध करून घ्या आणि पावतीचे डिटेल भरून तुम्ही ऑल इंडियाच्या ॲप्लिकेशन म्हणजे नीटचा फॉर्म तुम्ही कंप्लीट करा. तर हे जे डॉक्युमेंट आहे याची म्हणजे तुमची चौथी PDF म्हणजे 10वीची मार्कशीट, 10वीची सनद किंवा ज्याला सर्टिफिकेट म्हणूया आपण, त्यानंतर तुमच्या ॲड्रेस प्रूफसाठी तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स आणि तुमच्या कास्ट सर्टिफिकेटची झेरॉक्स, एवढे 4 डॉक्युमेंट आपल्याला PDF फॉर्ममध्ये ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये अपलोड करावे लागतात. या व्यतिरिक्त अपलोड करावे लागणारे इतर काही डॉक्युमेंट्स आहेत ते JPG फॉर्ममध्ये अपलोड करावे लागतात. त्यामध्ये पहिलं असेल तुमचं पासपोर्ट साईज फोटोग्राफ, त्यानंतर तुम्हाला पोस्टकार्ड साईज फोटोग्राफ अपलोड करायचा आहे म्हणजे दुसरा डॉक्युमेंट, त्यानंतर तिसरा डॉक्युमेंट म्हणजे तुमची सिग्नेचर आणि चौथा डॉक्युमेंट म्हणजे तुमचे 10 हाताचे बोटांचे ठसे, ज्याला आपण फिंगरप्रिंट म्हणूया. तर हे 4 डॉक्युमेंट म्हणजे photograph, passport size photograph, postcard size photograph, त्यानंतर तुमची सिग्नेचर आणि फिंगरप्रिंट, हे 4 आणि ॲडिशनली अगोदर सांगितले PDF फॉर्ममधले 4, असे एकूण 8च डॉक्युमेंट हे फॉर्म भरत असताना आपल्याला आवश्यक असतात. आता यानंतर काय ॲडिशनल गोष्टी लागतात तर ते म्हणजे तुमचं 2 email ID, valid email ID, 2 valid mobile number. पहिलं रजिस्ट्रेशन करत असताना एक नंबर आणि ईमेल ID विद्यार्थ्याचा वापरला जाऊ शकतो, ज्याच्यावर तुम्हाला प्रोसेस होईल फॉर्मची. आणि एमर्जन्सी कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये परत एकदा तुम्हाला विद्यार्थ्याचे पालक आणि विद्यार्थ्याच्या पालकांचा ईमेल ID आणि पालकांचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचा असतो. म्हणून सांगतोय किमान 2 ईमेल ID तुम्हाला लागतील, ज्याच्यावर तुम्हाला OTP पण येईल आणि त्यानंतर तुमचे 2 व्हॅलिड मोबाईल नंबर ज्यावर सुद्धा OTP येईल. दोन्ही गोष्टी तुम्हाला व्हेरीफाय करावं लागणार. तुमचा ईमेल ID पण तुम्ही व्हेरीफाय करायचा आहे आणि तुमचा मोबाईल नंबरसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी व्हेरीफाय करायचा असतो. मोबाईल नंबर हा अगदी सुरुवातीलाच व्हेरीफाय होणार. ईमेल ID जेव्हा तुम्ही फॉर्म सबमिट करायचा आहे तुम्हाला. फीस पेमेंटच्या वेळेस त्याच्या अगोदर तुम्हाला व्हॅलिडेट your email ID म्हणून ऑप्शन उपलब्ध असतं. त्या ठिकाणी तुम्हाला कॅपिचा भरून तुमच्या मेलवर एक OTP पाठवायचा असतो. तो OTP टाकून तुम्हाला तुमचा ईमेल व्हेरीफाय करायचा, मग पेमेंट करायचं आणि फायनली तुमचं कन्फर्मेशन पेज तुम्हाला डाउनलोड करायचं. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्या कन्फर्मेशन पेजची एक प्रिंट घेता येईल आणि तो कन्फर्मेशन पेज तुम्हाला मेलसुद्धा करून घेता येईल. तिथं ऑप्शन आहे, तुम्हाला मेलसुद्धा तुम्हाला तुमचा कन्फर्मेशन पेज करून घेता येतो. थोडक्यात काय, तर नीटच्या फॉर्मच्या संदर्भाने प्रचंड बाऊ करण्यात आलेला होता. खूप सारे व्हिडिओज व्हायरल झालेले होते, पालकांचं टेन्शन वाढवलं गेलं होतं. मी परत सांगतो, Aspire Educare Institute आत्तापर्यंत पालकांना नेहमीच कठीण परिस्थितीत प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन नेहमी आधार देण्याचं काम केलेलं आहे. जेव्हा नीट परीक्षा होईल परत एकदा किंवा नाही होईल, तो प्रसंग जो 2024चा होता, तेव्हासुद्धा आपण ज्या ज्या गोष्टी सांगितल्या, ज्या अनुभवाच्या आधारे सांगितल्या, त्या तंतोतंत खऱ्या होत गेल्या. त्यामुळं विद्यार्थी व पालकांना बराचसा आधार मिळाला. याही वर्षी सुरुवातीलाच आधार, अपार ID आणि आधार ऑथेंटिकेशनच्या संदर्भाने खूप सारं वातावरण तापलं होतं. तेव्हासुद्धा आपण सांगितलं होतं, पॅनिक होऊ नका, फक्त तुमचं आधार हे मोबाईलला लिंक असावं एवढी तुम्ही काळजी घ्या. येणारा OTP तुम्हाला देता आला पाहिजे. खरं म्हणजे यावेळेस आधार व्हॅलिडेट करायचं कामच पडलं नाही. सुरुवातीला जेव्हा तुम्ही आधारचे डिटेल फिलअप केले, जे तुमच्या नावासोबत मॅच झालेच नाही, कारण ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना कॉलमच असे दिले आहे की फक्त फर्स्ट नेम टाकायचं आहे, फक्त वडिलांचं नाव टाकायचं आहे, फक्त आईचं नाव टाकायचं आहे, आडनाव कुठेही विचारलेलं नाही आहे. जेव्हा तुम्ही आधारचे डिटेल्स टाकता, ते मॅच झाले नाही, तर त्यानंतर परत एकदा तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि तुमच्या आधारवर तुमचं असलेलं नाव हे विचारलं जातं आहे. ते परत तुम्हाला तशाला तसं भरायचं आहे आणि व्हॅलिडेट करून प्रोसेस करायची आहे. थोडक्यात त्या आधारचे जे डिटेल तुम्ही भरतायत शेवटी त्याच आधारच्या संदर्भानं तुमचं हॉल तिकीट प्रॉपर प्रिपेअर होईल आणि तुम्हाला फॉर्म जो आहे तो तुमचा प्रोसीड होईल. दुसरं महत्त्वाचं, या वर्षीच्या प्रवेश प्रक्रियेच्या अर्जामध्ये एक महत्त्वाचा बदल झाला आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांचे 10वी झाले, 12वी महाराष्ट्रात झाले आणि त्यांना एक्झामचे सेंटर जे निवडायचे आहेत, त्या ठिकाणी जे आता तुम्हाला 3 सेंटर निवडायचे आहेत आणि त्या ठिकाणी स्टेट निवडत असताना महाराष्ट्र हे एकमेव तुम्हाला ऑप्शन उपलब्ध होते. जे मागच्या वर्षी बऱ्याचदा बाहेर राज्यात जाऊन मुलांनी परीक्षा दिल्या, कोट्याला शिकत होता, कोट्याला एक्झाम दिली, त्यामुळं रिझल्टवर परिणाम झाला किंवा काहीतरी चिटिंग झाली, हे जे वातावरण मागच्या वर्षी बनलं होतं याला कुठेतरी काउंटर करायचं आहे किंवा हे प्रकार होत असतील किंवा झाले असतील तर याला कुठेतरी बेबंद करायचं आहे, थांबवायचे आहेत. या संदर्भाने NTAने हे चांगलं पाऊल उचललेलं आहे. थोडक्यात काय, तर महाराष्ट्रामध्ये ज्यांनी परीक्षा दिली आहे 10वी 12वीची, त्या मुलांनी महाराष्ट्रामध्ये बसूनच नीट परीक्षासुद्धा द्यावी हे NTAला अपेक्षित आहे किंवा ओव्हरऑल त्या त्या स्टेटच्या मुलांनी त्या त्या ठिकाणी बसूनच ही एक्झाम द्यावी या संदर्भानं हे ऑप्शन त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे अदर स्टेटमध्ये जाऊन परीक्षा देण्याचा रस्ता हा टोटली यावर्षीपासून NTAने बंद केलेला आहे असं आपल्याला फॉर्म भरताना दिसून येतं.
सो एक महत्त्वाची माहिती होती जी आपल्याला मी या ठिकाणी शेअर केली आहे. नीटचा फॉर्म भरत असताना तुम्हाला अजूनही कुठले प्रश्न असतील तर नक्की आपल्याला यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारा. तुमची कुठलीही अडचण असेल त्या ठिकाणी उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तुमच्यापैकी कुणालाही Aspire Educare Institute चा फ्री व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर एक नंबर शेअर करतो, 9481121212, 9481121212. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला हाय पाठवा. ॲटो रिप्लायचा एक मेसेज येईल, त्याच्यावर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्या लिंकला तुम्ही जॉईन करा. आणि परत एकदा एक आव्हान, यूट्यूब चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा. योग्य माहिती योग्य वेळी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही निरंतर करत असतो, यापुढे करत राहणार आहोत आणि त्यामुळे तुम्हाला निश्चितपणे फायदा होईल. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.